आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारभाव ओतूर, ओतूर APMCचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 28,341, 28,341 पिशव्यांची ओतूरला आज कांदा आवक झाली होती. बाजारभाव निवडक 2-3 वकले 200 ते 211 या भावाने निवडक 2-3 वकले विकली गेली. तर गोळे कांदे 170 ते 200 रुपयापर्यंत गोळे कांद्यांना बाजारभाव होता. कांदे सुपर 100 ते 190 रुपये, गोलटी गोलटा 50 ते 110 रुपये, बदले कांदे 30 ते 100 रुपये असा बाजारभाव कांद्याला पाहायला मिळाला. बटाटा आवक 385 पिशवी बटाट्याला 50 ते 170 रुपयापर्यंत बटाट्याला बाजारभाव आज ओतूरमध्ये पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.